विपश्यनेमुळे आयुष्यात अनेक बदल झाले असं अनुभव घेणारे लोक सांगतात आणि यासाठी तुम्हाला विपश्यनेच्या प्रॅक्टिसची गरज असते. सरावानंतर तुम्हाला याचे अनेक सकारात्मक फायदे दिसू लागतील. जर तुम्हाला आयुष्यात स्टक झाल्यासारखं वाटत असेल तर तुम्ही याचा अनुभव नक्कीच घ्यायला पाहिजे. विपश्यना ध्यानाचा सराव केल्याने ध्यान करणाऱ्याला एकाग्रता आणि शांती मिळते. यामुळे शरीरात रोगप्रतिकारक शक्ती वाढते असं सांगितलं जातं. विपश्यना क्रिया केल्याने ब्लड सर्क्युलेशन वाढतं, ज्यामुळे शरीरातली ऑक्सिजनची लेवलही वाढते. विपश्यना चेहऱ्यावर एक चमक आणते. या साधनेचा सराव केल्याने कॉन्फिडन्स प्रचंड वाढतो, ज्यामुळे तुम्हाला प्रत्येक काम आनंदाने करायला मदत होते. तुम्हालाही विपश्यना शिकायची असेल तर तुम्हाला एक प्रोसेस फॉलो करावी लागते. कुठली ती सांगतो. विपश्यना शिकायची असेल तर यासाठी जगभरात विपश्यना केंद्रांची उभारणी केली आहे. तुम्हाला जवळ वाटणाऱ्या कुठल्याही केंद्रात जाऊन तुम्ही ही साधना करू शकता. यासाठी तुम्हाला ऑनलाईन रजिस्ट्रेशन करावं लागेल. यासाठी www.dhamma.org या वेबसाईटवर जाऊन सगळी महत्त्वाची माहिती भरून तुम्हाला अप्लाय करावं लागेल आणि कुठलाही 10 दिवसांचा स्लॉट निवडावा लागेल. सगळी माहिती भरल्यावर जर तुमची यासाठी निवड झालीच तर तुम्हाला मेल किंवा टेक्स्ट मेसेजमधून निवड झाल्याची माहिती दिली जाईल. यानंतर या शिबिरात तुम्हाला 7 ते 10 दिवस विपश्यना शिकवली जाईल. पाहायला गेलं तर यासाठी 10 दिवसांचा वेळ हा खूपच कमी आहे, पण आता काळाच्या गरजेनुसार ही वेळ कमी करण्यात आली आहे. आधी परंपरेनुसार 7 आठवड्यांमध्ये विपश्यना शिकवली जात असायची. नंतर हा कालावधी हळूहळू कमी करत 1 महिना, मग 21 दिवस आणि आता 7 किंवा 10 दिवस विपश्यना शिकवली जाते. या शिबिरात दिवसाची सुरुवात पहाटे 4 वाजता होते. शिबिरात दिवसातून 10 तास ध्यान करावं लागतं, पण मध्ये आरामासाठी वेळही दिला जातो. गेल्या काही दशकांपासून हे वेळापत्रक लाखो लोकांसाठी सुरळीत आणि फायदेशीर ठरलंय. शिबिरात तुम्हाला जी भाषा सोपी जाईल त्या भाषेची निवड तुम्ही करू शकता. त्यानुसार तुम्हाला मार्गदर्शन केलं जातं. 10 दिवसांच्या शिबिरात तुम्हाला तुमचा मोबाईल वापरता येत नाही किंवा बाहेरच्या जगाशी कसलाही संपर्क ठेवता येत नाही. शिवाय पूर्ण वेळ मौन पालन करणंही इथं गरजेचं असतं. इथे कुठलाही धार्मिक रीतिरिवाज पाळला जात नाही किंवा कुठल्याही धर्माचं बंधन नाही. यासाठी तुमच्याकडून कुठल्याही प्रकारची फीसही घेतली जात नाही. मग तुम्हाला आता प्रश्न पडला असेल की इतक्या लोकांचा खर्च हा कुठून आणि कसा भागवला जातो, तर डोनेशनमधून. जगभरातून यासाठी हजारो लोक स्वतःच्या इच्छेने देणगी देतात. जर तुम्हालाही यातून चांगला अनुभव मिळाला तर तुम्हीही डोनेशन देऊ शकता. तुम्हाला जर मानसिक समस्या असतील, गंभीर आजाराच्या काही समस्या असतील किंवा तुम्ही इथली दिनचर्या पाळू शकत नसाल तर मात्र तुम्हाला इथे प्रवेश मिळणार नाही. पण कुणीही नॉर्मल व्यक्ती इथे सहज प्रवेश घेऊ शकतो. पण विपश्यनेला जाण्याआधी तुम्ही विपश्यनेचा रंजक इतिहासही जाणून घेतला पाहिजे. भारत हा देश आपल्या प्राचीन संस्कृतीसाठी ओळखला जातो. भारतातील अनेक प्राचीन परंपरा आजही जपल्या जातात. त्यापैकीच एक म्हणजे विपश्यना साधना. विपश्यना ही भारतातल्या सगळ्यात जुन्या ध्यान पद्धतींपैकी एक मानली जाते. पाहायला गेलं तर विपश्यनेचा इतिहास हा 2500 वर्षांहूनही जुना आहे. गौतम बुद्धांनी त्यांच्या आयुष्यातली 45 वर्ष लोकांना दुःखापासून मुक्त कसं व्हावं हे शिकवण्यात घालवली. ते हे सगळं ज्ञान विपश्यनेच्या माध्यमातून लोकांना शिकवायचे. विपश्यना ध्यान बुद्धांच्या प्रवाहामुळे भारतभरात पोहोचलं. त्यानंतर सम्राट अशोकाच्या काळात म्हणजे इसवी सन पूर्व 273 ते 236 मध्ये विपश्यना ध्यान शिखरावर होतं.
सम्राट अशोकाने भारताला एकत्र आणून शांती आणि समृद्धीचा सुवर्णकाळ निर्माण केला. भारतात अशोकाची पोहोच जवळच्या राज्यांमध्ये पोहोचली. यामुळे विपश्यना पद्धत भारताबाहेरही पोहोचण्यास मदत झाली. विपश्यना पद्धत अनेक आजारांवर उपाय मानली जायची. म्यानमारसारख्या भागात विपश्यना चांगलीच प्रसिद्ध झाली. गेल्या 500 वर्षात विपश्यना ही लुप्त झाली होती, पण म्यानमारमधल्या काही साधकांनी विपश्यनेला जिवंत ठेवण्याचं काम केलं. या विपश्यना साधनेतलं एक प्रमुख नाव होतं सत्यनारायण goenka. भारतीय वंशाचे रिटायर्ड बिझनेसमन SN goenka यांचा जन्म म्यानमारमध्ये झाला आणि त्यांनी जगप्रसिद्ध शिक्षक सयागी उबाखिन यांच्याकडून विपश्यनेचे धडे घेतले. उबाखिन हे पहिले व्यक्ती होते ज्यांनी पाश्चात्य लोकांना ध्यानाची ही शैली शिकवली, कारण त्यांना विपश्यना इंग्रजी लोकांपर्यंत पोहोचवायची होती. युबाखिन यांनी 1969मध्ये SN goenka यांना विपश्यना शिकवण्यासाठी अपॉइंट केलं. त्यांनी आनंदात विपश्यना शिकवायला सुरुवात केली आणि मग ते भारतात परत आले. आजच्या काळात विपश्यना एका वेगळ्या उंचीवर पोहोचवण्याचं काम सत्यनारायण goenka यांनी केलंय. त्यांनी विपश्यना जागतिक पातळीवर पोहोचवली. मुक्तीचा धर्मनिरपेक्ष मार्ग म्हणून ही साधना आता ओळखली जाऊ लागली आहे. तुम्ही कुठल्याही धर्माचे असाल तरी तुम्ही ही साधना करू शकता. विपश्यना म्हणजे मुळात काय ते आपण जाणून घेऊ. विपश्यना हा शब्द भारतातल्या प्राचीन मानल्या जाणाऱ्या पाली या भाषेतून आलाय. विपश्यनेचा स्पष्ट अर्थ म्हणजे आत्मचिंतन असा होतो. विपश्यना म्हणजे गोष्टींच्या खऱ्या स्वरूपाची ओळख, अंतर्ज्ञानी समज किंवा थेट अनुभव मिळवणं. ज्या गोष्टी जशा आहेत तशा स्पष्टतेनं पाहणं असा होतो. या ध्यानामुळे व्यक्ती ही सजग होते आणि आत्मजागरूकतेवर भर देते, ज्यामुळं साधकांना स्वतःच्या मनाच्या कार्याबद्दल आणि वास्तव स्वरूपाबद्दल एक नवी अंतर्दृष्टी मिळते, एक प्रकारची जागरूकता येते. या साधनेतून दुःखापासून मुक्ती मिळवता येते. माणसाचं मन शुद्ध करण्यासाठी ही एक प्राचीन पद्धत आहे. यामध्ये व्यक्ती शांत आणि संतुलित राहून आयुष्यातल्या चढ उतारांना तोंड देऊ शकतो. यात कुठलीही अंधश्रद्धा किंवा कर्मकांड नाहीये किंवा ही कुठली सामाजिक चळवळही नाहीये. निरोगी समाजासाठी ही एक साधना आहे. विपश्यना करण्याच्या तीन पद्धती आहेत. पहिली पद्धत आहे शारीरिक जागरूकता. या प्रकारात आपल्या हालचालींवर, आपल्या शरीरावर, आपल्या मनावर, आपल्या हृदयावर म्हणजे एखादं काम करत असताना पूर्ण जागरूकतेने ते करावं. नियमित शरीराच्या प्रत्येक हालचालींकडे सतर्क राहून कसं लक्ष द्यावं, त्यातून निर्माण होणारा आनंद कसा घ्यावा, हा आनंद अनुभवणं शिकवतात. हीच बाब विचारांच्या बाबतीतही शिकवली जाते. तुमच्या मनात जेही विचार येतील त्यात न अडकता फक्त त्यांचं निरीक्षण कसं करायचं हे शिकवलं जातं. दुसरी पद्धत आहे पोटाद्वारे श्वास निरीक्षणाची. या पद्धतीत तुम्हाला श्वासाविषयी जागरूक राहायचं आहे. जसा श्वास आत जातो तसं पोट बाहेर येतं आणि जेव्हा श्वास बाहेर येतो तेव्हा पोट आत येतं. या दुसऱ्या पद्धतीत पोटांच्या हालचालीचं निरीक्षण तुम्हाला करायचं आहे. यामुळे मन एकाग्र व्हायला मदत मिळते. या पद्धतीत तुम्हाला फक्त श्वास घेताना तुमच्या पोटांच्या हालचालीवर लक्ष केंद्रित करायची गरज आहे. जशी तुमची यामध्ये जास्त प्रॅक्टिस होईल तसं तुमचं मन हळूहळू शांत होईल आणि मनातल्या सगळ्या भावना स्थिर होतील. तिसरी पद्धत आहे नाकातून श्वास घेण्याची, प्राणायामासारखी.
नाकातून श्वास घेताना संपूर्ण लक्ष श्वासावर केंद्रित करून सकारात्मक ऊर्जा आत घ्यायची आणि नकारात्मक ऊर्जा बाहेर सोडायची. अशा तीन प्रोसेसमधून विपश्यनाही शिकवली जाते. अर्थात ज्यावेळी तुम्ही ही प्रक्रिया कराल त्याचवेळी तुम्हाला याची जादू अनुभवायला मिळेल. विपश्यना ध्यानाची 5 मुख्य तत्व आहेत. ही तत्व म्हणजे कुठल्याही सजीव प्राण्याविरुद्ध हिंसाचार न करणं, चोरी न करणं, ब्रह्मचर्य पाळणं, अपशब्द न वापरणं आणि कुठल्याही प्रकारची नशा न करणं. ही तत्वे पाळून एकदा तुम्ही केंद्रात जाऊन विपश्यना शिकलात की तुम्ही तुमच्या दैनंदिन आयुष्यात याचा नियमित वापर करू शकता. खरं तर विपश्यना करण्यासाठी कुठल्याही थाटामाटाची गरज नसते. तुम्ही सहज शांत बसून कुठेही ही साधना करू शकतात. विपश्यनेची ही पद्धत गेल्या हजारो वर्षापासून चालत आली, जी आजही तितकीच प्रचलित आहे आणि प्रसिद्ध आहे. सध्याच्या धावपळीच्या जगात विपश्यना आपला ताणतणाव संपवू तर शकत नाही, पण कमी नक्कीच करू शकते. यामुळे तुम्हीही यासाठी जर उत्सुक असाल किंवा विपश्यनेचा आधीच अनुभव घेत असाल तर तुमचा अनुभव आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.